नुकतंच आपण मुंबईला जाऊन जे आहे आपल्या क्षेत्रातील मांडवा येथील लँको कंपनीच्या बाबतीतलं जे आहे एक गुड न्यूज जे आहे आपल्या वर्धेकरांसाठी दिली होती, ती नेमकी काय आहे आणि काय सांगणार?
दोन हजार दहापासनं वर्धा तालुक्यातील मांडवा, बेलगाव आणि पुलई या तिन्ही गावांच्या हद्दीत लँको थर्मल पॉवर त्या ठिकाणी चं काम सुरू झालं सुरू होतं आणि त्या काळात हजारो बेरोजगार तरुणांना वर्धा जिल्ह्यातल्या आणि आंजी परिसरातल्या त्या ठिकाणी काम मिळालं होतं. त्या सर्व प्रोजेक्ट प्रकल्पामुळे आजूबाजूच्या भागामध्ये काय भाजीपाला विकणारा असेल, दूधवाला असेल, यांना सुद्धा एक बिझनेस त्या ठिकाणी मिळाला होता. आर्थिक त्या ठिकाणी एक वातावरण सगळ्या याच्यामध्ये सुरू झालं होतं. आतापर्यंत त्या ठिकाणी कुठलंही काम बंद असल्यामुळे आणि बेरोजगारांचं काम गेल्यामुळे मी सातत्याने त्या संदर्भात लढा देत होतो, त्या संदर्भात मागण्या करत होतो, परंतु त्याला कुठे यश मिळत नव्हतं. परंतु वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय डॉक्टर पंकजजी भोयर, धुळे मतदारसंघाचे आमदार सन्माननीय राजेशजी बकाने यांच्याकडे मी हा विषय ठेवला की या लँकोच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जंगल झालं आहे साडेसहाशे एकरवर, त्यामुळं त्याच्यामध्ये जंगली जनावरांचा वावर सुरू आहे, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्याचा त्रास आहे आणि हा प्रकल्प या ठिकाणी उभा न झाल्यामुळे या ठिकाणच्या बेरोजगारांचे सुद्धा हाताचं काम गेलं आहे. ही त्यांना त्यावेळेस मी सांगितलं की या ठिकाणी एकतर यांनी या कंपनी ऍक्टप्रमाणे या ठिकाणी यांनी शर्तभंग केलेला आहे, त्यामुळे ही जमीन शासन जमा व्हावी आणि त्या ठिकाणी नवीन उद्योग या ठिकाणी उभा व्हावा अशा पद्धतीची मागणी मी पालकमंत्री आणि आमदार बकाने यांच्याकडे केली होती. आणि त्याच दरम्यान सन्माननीय आपले महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा वर्धेचा त्या ठिकाणी शासकीय दौरा होता. त्या दौऱ्यात मी परिसरातील शेतकऱ्यांना घेऊन सन्माननीय बावनकुळे साहेब यांना निवेदन दिलं की साहेब, आमच्या जिल्ह्यामध्ये बेरोजगारांची फौज मोठ्या प्रमाणात आहे. एक तर लँकोने हा प्रकल्प बंद केला आहे, परिसरातील शेतकऱ्यांना जंगली स्वापदाचा त्रास आहे, स्थानिक बेरोजगारांना काम नाही. एक तर आपण ही जमीन शासनाने ताब्यात घ्यावी आणि शासनाने त्या ठिकाणी उद्योग उभा राहावा, अन्यथा आमच्या जमिनी आम्हाला परत द्याव्या, अशा पद्धतीची मागणी मी माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांकडे केली. बावनकुळे साहेबांनी त्याची दखल घेतली आणि लगेचच त्यांनी सांगितलं की आपण मुंबई मंत्रालयामध्ये या संदर्भात बैठक घेऊ आणि यावर निर्णय करू. आणि त्यामुळे मागच्या आठवड्यात मुंबईला ती बैठक झाली. सन्माननीय पालकमंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला की लँको प्र कंपनीने त्या ठिकाणी कंपनी ऍक्टप्रमाणे शर्तभंग केला असल्यामुळे ती जमीन शासन जमा करण्यात यावी आणि त्या ठिकाणी स्थानिक बेरोजगारांना काम मिळण्याकरता प्रदूषण विरहित असे उद्योग त्या ठिकाणी एक एम I D सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभारावे अशा पद्धतीचा निर्णय बावनकुळे साहेबांनी केला. आणि त्या संदर्भातली एक विस्तारित बैठक पुढच्या आठवड्यात परत त्या ठिकाणी मुंबई येथे मंत्रालयामध्ये होणार आहे. मी आपल्या माध्यमातून माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय डॉक्टर पंकजजी भोयर आणि देवळी पुलगावचे आमदार राजेशजी बकाने, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा आभार व्यक्त करतो की आमच्या वर्धा जिल्ह्यातील आंजी परिसरातील तरुणांच्या हाताला काम देण्याकरता एक सकारात्मक पाऊल आपण उचलला आहे आणि भविष्यात या ठिकाणी एक प्रोजेक्ट उभा होऊन आमच्या स्थानिक बेरोजगारांना काम मिळेल अशी आशा मला या ठिकाणी आहे.